वीराचं बघा असं छान आवरलंय. इरकल फ्रॉक घातलाय ना, न ते ना तुझ्या फ्रॉकवर वीरा? हां, ब्रोच घातलाय छान छान असा फ्लावर. बाबू हरतालिका आहे ना आज, पूजेला जायचं आहे ना आपल्याला. आणि ह्या हातात असे ना धागे काढायलाच मागत नाही अजिबात हातातून. बांगड्या पण नको असतात आम्हाला, फक्त सण असल्यावर आम्ही आवरून देतो. कोणी धागा बांधलाय तो? श्रीतूनी. थोड्या वेळाने काढा. उभी राहून दाखव. पैंजण वगैरे छान घातलेत, कारण रोज ना तिला स्कूलला पैंजण अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे असं काही सण असल्यावरच आम्ही सगळं घालतो. गोल फिरून दाखव बाबू.
कशाला?
आशच. अरे वा, पैंजण वाजवते. हाय कर सगळ्यांना, हाय हाय तर कर. गणपती बाप्पा मोरया बोल. मम्मी तुला कॅडबरी नाही देणार,
नको देऊ.
नाही आवडत ना? बोल एकदा लवकर, चल गणपती बाप्पा मोरया.
नाही बोलणार.
नाही बोलणार, घरी जायचंय. हे आवरून निघाले आता आईंकडे जायला.
क्ले दे आता माझा, दे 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 दे, clay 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 clay.
काय देऊ? clay पाहिजे, clay. चलो बोल एकदा, बोल गणपती बाप्पा मोरया.
चलो बाबू.
फोटो काढू तुझा? वीरा चाललीस काय? Bye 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 bye.
माझा क्ले दे, चल चुपचाप.
कुठला?
तो पल बोलवतो तो.
तू पप्पांबरोबर जा पुढे, चल.
क्ले कुठं, क्ले कुठं?
चपला कशा काढून ठेवल्यास?
क्ले दे पहिले.
थांब.
भाऊच का?
बॅग्स वगैरे झाल्यात अशा भरून, तरी ववस्याच्या जेवढ्या साड्या वगैरे आहेत, नऊवारी वगैरे, ते मी अजून घेतलं नाही, कारण या आमच्या फेऱ्या होतच असतात इथे, त्याच्यामुळे जसं लागेल तसे सामान घ्यायला येऊच आम्ही. तर चला निघतो आता जायला आईंकडे. वीरा गेली पुढे, मी पण आवरते आता माझं. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी Vishakha तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे हरतालिका, म्हणजे 6 तारीख आहे. उद्या गणपती बाप्पा येणार आहेत सगळ्यांकडे, तर सगळीकडेच जल्लोषाचं वातावरण असणार आहे, सगळंच सुरू आहे. पण हरतालिकेला स्त्रियांची खूप गडबड असते, कारण पूजन वगैरे सगळंच व्हायचं असतं. तर मी दरवेळेस 1-2 दिवस तरी आधी आईंकडे जाते, पण आता ह्यावेळेस माझ्याच कानाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मग आजच्या दिवशी आम्ही चाललो आहे. आता माझं आवरलं, आणि तुम्ही मगाशीच बघितलं की विरा गेली, त्याच्यापुढे मी माझं आवरून घेतलं. पूजा वगैरे घरातलं क्लिनिंग वगैरे झाल्याशिवाय जाताच येत नाही, कारण आम्ही जवळजवळ 7-8 दिवस तिकडे असतो आणि मग घर तसंच टाकून गेलं ना की आल्यावर खूप पसारा होतो. त्याच्यामुळे मग घरातलं सगळं आवरलं आणि विहान तिकडेच आहे, तर विहानला तर तिकडे जाऊन आवरेन मी. आणि आईंचे पण सतत कॉल चालू आहेत की ये लवकर, कारण आता 11:30 वाजून गेलेत. तर माझं आवरलं आणि घरातलं सगळं आता जागच्या जागी ठेवून बॅग घेणार आहोत आता आणि आम्ही जायला निघणार आहोत आता सासरी. आणि आता ह्याच्या पुढचे व्लॉग आपले सासरचे असणार आहेत. आम्ही तिथं काय करतोय, गणपती बाप्पा कसे बसवतोय, सगळं सगळं तुम्ही बघणार आहात. गेल्या वर्षी सगळ्यांनी बघितलं असेल व्लॉगमध्ये, जे पहिल्यापासून व्लॉग बघतात त्यांना माहिती असेल की आमच्याकडे गौर पण येते. तर 6 दिवस गौर गणपती आहेत आणि ह्या वर्षी एक दिवस जास्त गणपती बाप्पा सगळ्यांकडे येणार आहे. तर खूप आनंद होतोय की बाप्पाचा एक दिवस आपल्याकडे वाढणार आहे आणि त्याच्यामुळे थोडंफार कामं कशी आमची व्यवस्थित होतील, सावकाश होतील. आणि तुम्ही बघू शकता माझा असा लुक आहे. मी साडी नेसले मस्तपैकी, राणी कलरची साडी नेसली. वीरा पण मला मॅचिंग करून तिकडे गेलेली आहे. आणि आता पटकन आम्ही पूजा वगैरे कसं करतो तर ते पण सगळं तुम्हाला दाखवेन. पण पहिले आधी इथनं निघते मी, कारण खूप लेट होईल जायला वगैरे. प्रॉपर टायमामध्ये पोहोचली तर मला टेबल वगैरे डेकोरेशन वगैरे सगळं बघायचं. काल नॉर्मल जाऊन बघून आले मी, पण आम्ही कालपासून नाही तिथं गेलो. तिथलं जाऊनसुद्धा सगळं चेक करायचं आहे. परत आम्ही जिथं राहणार आहोत तिथली रूम वगैरे सगळं सगळं चेक करायचं. कारण दरवेळेस कसं होतं, मी गणपतीला 2-3 दिवस आधी जाते, तर ह्या गोष्टी मी आधी नीट व्यवस्थित बघून घेते. पण आता ह्यावेळेस खूप लेट झालं आहे, तर ते पण सगळं जाऊन चेक करायचं आहे. आणि थोडंसं मला समजून घ्या, जास्त मला व्लॉगमध्ये बोलता येणार नाही. विहानमध्ये मध्ये शूट करेल आणि जेवढं मला शक्य होत असेल तेवढं मी पूजे बाबतीत सांगायचा नक्कीच प्रयत्न करेन. तर चला आता निघते मी. आणि हरतालिका पूजन कसं करतो, आणि ह्या वर्षी माझी हरतालिकेची पूजा निर्जळी नाही आहे. मी हरतालिकेचा उपवास निर्जळी नाही पकडला आहे, कारण मला गोळ्या खूप स्ट्रॉंग चालू आहेत. मग ते त्या गोळ्या घ्यायच्या आधी डॉक्टरांनी मला कंपल्सरी त्यांनी सांगितलं आहे की <laughs> कंपल्सरी तुम्ही व्यवस्थित चांगलं आहार घ्या आणि त्याच्यानंतर गोळ्या घ्या, म्हणजे उपवासाचंच खाणार आहे. आणि ह्यांना सांगितलं की नारळ पाणी वगैरे आणा, कारण मी पाणीसुद्धा पित नाही, पण आपल्या तब्येतीची काळजी घेणं पण गरजेचं आहे. त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी सांभाळून मी हरतालिकेचं उपवास पकडणार आहे. तर चला निघते आता मी आणि सासरी गेल्यानंतर दाखवते तिथं तयारी वगैरे कशी सुरू आहे, पूजन वगैरे दाखवते हरतालिकेचं. आणि छान एन्जॉय करा हे गणपती बाप्पाचे व्लॉग. गणपती बाप्पा मोरया, जय बल्लाळेश्वर. तर इथलं सगळं प्रॉपर थोडं थोडं क्लिनिंग करून घेतलं मी, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. घरातलं सगळं थोडं थोडं कसं जागच्या जागी ठेवलं ना, मग आल्यावर जास्त मग मला पसारा नाही साफ करायला लागत. आणि बॅग्स पण ते अर्धे घेऊन गेले, आता थोड्याशाच न्यायचे आहेत, तर त्यांना म्हटलं घेऊन जा पुढे. आणि त्याच्यानंतर मी थोडं स्नॅक्स वगैरे नेतो आम्ही नेहमी, तर ते सगळं घेते, कारण थोडंसं डीमार्टमधनं सामान घेतलं त्यांना म्हटली ते पण आपण सगळं घेऊन जाऊ. आणि थोडं खाऊ वगैरे असतं, कारण आता कोणी कोण पाहुणे वगैरे येतात ना, मग त्यांना पण काय नाही आपण पुढे करतो. मग ते सगळं आता जातं, आता आम्ही सगळं नेतोय. चला चाललो आहे आता.
कुठं आहेस रे?
कुलूप वगैरे घेते. सामान बाकीचं नेलं ना सगळं गाडीत,
हॅलो.
जा मी आणते बाकीचं.
गौरी.
चला बाप्पा. वीरा केस सुटली असतील ना तुझी? चल उशीर. टेबल डेकोरेशन सगळंच राहिले, करते आता मी. पहिले पूजा करून घेईन मग करेन हे.
मम्मी आली माझी मम्मा. मम्मी मम्मी मम्मी.
इशू कोण आली? मोठी मम्मी आली ना? मोठी मम्मी आली ना?
याला शिराणच काय तुझ्या काय आणलं शिराणा?
आणलंय. पॅन्टी सगळ्या इथंच आहेत त्याच्या. वियान काय रे, काहीच नाही तुम्ही तयारी केली. तुझा हे कुठे केसांचा?
चल भूम चल.
ए बाबा.
चल भूम.
आई सर्व घ्यायची नाही.
एक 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 फक्त तिथलं काढ.
अरे वा, नाही बरं. गप्प गप्प.
पुस्तक आहे का?
उठला हा.
पुस्तक
पुस्तक कसलं?
हरतालिकेचं
नाही नाही, मी आता सगळं सोडलाय, नाही तर पहिला सगळा होता माझ्याजवळ, आता काय नाही.
एक पत्री वीराने सगळं गोळा केलं परत.
एक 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 घे ना.
हा वीराने सगळंच गोळा केलं त्यात ठेवलेलं व्यवस्थित.
सगळ्या प्रकारची ती व्यवस्थित निवडून.
हा
खिलौना
काय केलं ना.
तुला गप्पच
आई तो सफेद फुल नाहीये काय?
नाही ना भाऊ, तुझं होती उपचार दोन तीन फुलं शॉपला टाकली का काय?
काय खाता तुम्ही ते?
काय
त्या समोर कशाला खाता?
इशू
तू अगं तुपाचा वास येतो तुझा.
इशू तू मध्येच बसलायस ना? काकीच्या लागली.
काय खाते?
ये त्याला दे ना.
सून सुनांना हळदी कुंकू वाटतायत.
थोडा दे त्याला.
सून सुनांना हळदी कुंकू वाटतायत.
आता उद्योग कर.
सून सुनांना हळदी कुंकू वाटतायत.
जावा जावा तरी सून सुनांना हळदी कुंकू लावते.
जावा जावा ते जावा जावा.
झोपा झोपा झोप. ही भूत सगळी आल्यावर.
इशू ये माझ्याकडे ये, मोठ्या मम्मीकडे ये. हा उचलते. तर झाले आता आमची अशी पूजा. मला थोडं लेट झालं यायला, ह्यांचं आधीच झालेलं पूजन आणि आता बाकीची तयारी करायला घेतो. ह्यांची आता मस्ती चालू झाली. मोबाईल नाही भेटणार, सॉरी शितू, मोबाईल नसताना घ्यायचं. हो तुम्ही बरे आहात ना?
कान दुखला ना? नाही, मला कान दुखत नाही ना.
तर कान नाही नाही आहे व्यवस्थित आहे, काळजी नका करू, आहे व्यवस्थित आहे मी. आमच्या मावशी आहेत या कामाला इथे. अय नका मस्ती करू, मस्ती नका करू, मोबाईल नाही भेटणार हा वीरा. वियान तू मोबाईल घेतो ना तर मुलांना पण मोबाईलची सवय लागते. चला क्लीन करा इथलं, चला सगळं कसं केलंय तुम्ही रे. मोबाईल नाही भेटणार वीरा, नाही माझा मोबाईल अलाउड नाही आहे तुला. शितू घेतोय का बघ, किती गुड बॉय बघ. खोकला आलाय बाबू तुला, खोकला आलाय? आई ही पण लगेच खोकून दाखवते बघ. मुलांचं एक बाजूला जेवण वगैरे सगळं सुरू आहे, म्हणजे आता बाकीचे पण येतील. आता 12:45 झाले जवळजवळ. आणि करिश्मा आणि माझा हरतालिकेचा उपवास आहे, त्याच्यामुळे ह्यांना सांगितलं शहाळ घेऊन या येताना, आणि फक्त राजगिरा खाणार होतो आम्ही, दुसरं काही खाणार नाही आहोत, कारण <laughs> मला खूप बडबड ऐकायला लागेल जर मी व्यवस्थित खाल्लं नाही. आणि कसे गोळ्या औषधं पण घ्यायची आहेत, सगळी तयारी करायची आहे. आणि आता टेबल डेकोरेशन पण पटकन होऊन जाईल, कारण ना दरवर्षी मी बनवते डेकोरेशन, म्हणजे आरास असतो ना तो घरीच तयार करते. ते ह्या वर्षी नाही करता आला तर मला खूप वाईट वाटतंय त्या गोष्टीचं. मी काल तर खूप मिस करत होते या सगळ्याला, कारण तुम्ही बघितलं असं गेल्या वर्षी कप डेकोरेशन केलेला, लालबागचा राजा होता. तर ह्यावेळेस गणपती पण सिलेक्ट करताना खूप लेट झाला आम्हाला, त्याच्यामुळे जसं घरातल्यांना आवडलं तसं बाप्पा घेतला आहे. आणि <laughs> कुठल्या तरी वर्षी ना अशा गोष्टी घडतात की आपण विचार वेगळा केलेला असतो आणि वेगळं काहीतरी करायला लागतं. तर आता आम्हाला जी रूम वगैरे दिले ना तर तिथलं थोडंसं क्लिनिंग वगैरे करून घेते मी, आणि त्याच्यानंतर मग टेबल डेकोरेशन करायला घेते. आरास आम्ही आयताच आणला आहे, म्हणजे आरास म्हणजे मकर असतो ना, तर तो ह्या वर्षी ह्यांनी काल जाऊन बघितला, मला तिथनं व्हिडिओ कॉल केला की असं असं आहे, तर तो घेऊन येतात आता थोड्या वेळात. तर तोपर्यंत मी थोडं इथलं क्लिनिंग करून घेते, त्याच्यानंतर बाहेरचं टेबल वगैरे बघते कसं काय करायचं आहे ते, कारण थोडंसं डेकोरेशन करणार आहोत, जास्त काही डीपली जाणार नाही आहे मी, कारण मला पण कुठला त्रास झाला तर पुढे जाऊन मला जायचं आहे अजून 5-6 दिवसांनी डॉक्टरांकडे, तर त्या गोष्टीचासुद्धा मी विचार करणार आहे की जास्त दगदग वगैरे होता कामा नये. कारण डॉक्टरांनी ऑलरेडी सांगितलं की तुम्ही जेवढी धावपळ कराल ना तर ते पडद्याला त्रास होईल तुमच्या आणि मग ते होल जास्त स्प्रेड होईल वगैरे असं थोडंसं सांगितलं आहे. तर चला थोडंफार जसं जसं मला बोलता येईल तसं तसं मी तुमच्यासोबत बोलतेच आहे. आणि मला पार्लरलासुद्धा जायचं आहे, जास्त काही करायचं नाही आहे, फक्त आयब्रो वगैरे. आणि ताईला भेटायचं, ताईने नवीन शॉप आता चालू केला आहे. म्हणजे तुम्ही मध्ये मी म्हणजे कोमलला भेटायला जाणार होते ना, तेव्हा माझ्या टीचर आहेत प्रगती ताई, त्या मेकअप करायला आलेल्या, तर त्यांनी आता ना पार्लर छान असं डेकोरेट केलं आहे, नवीन केलं आहे पार्लर, तर त्यांना शुभेच्छा द्यायलासुद्धा मला जायचं आहे. मी मध्ये जाणार होते पण माझं हेच सगळं हॉस्पिटल आणि तब्येत वगैरे डाऊन होती, त्याच्यामुळे मग जाणं झालं नाही, तर तिला पण आज मी भेटेन. चला इशू आला, इशू ये ये, दाखवते तुम्हाला. सगळे बॅग्स वगैरे इथंच ठेवल्यात मी, आता जागच्या जागी सगळं ठेवते, सगळं असंच ठेवलं आहे. अरे ये. आणि इथलं थोडंसं क्लीन वगैरे करून घेते. ही रूम आहे, बघू अजून डिसाईड नाही झालं की मी इथं थांबणार आहे का दुसरीकडे, कारण खूप रूम आहेत त्याच्यामुळे आता आईंना विचारेन, पण इथलं तरी क्लीन करून घेते, कारण कोणी कोणी इथे पण राहीलच. सगळ्या मुलांची मस्ती चालूच आहे आणि मी एक बाजूला बघा डेकोरेशनची तयारी करायला घेतली. जास्त काही करायचं नाही आहे चढून वगैरे येते, कारण जसं मला जेवढं पॉसिबल होईल तेवढं करायचा मी प्रयत्न ह्यावर्षी करणार आहे. आणि मुलांकडे पण लक्ष द्यायला लागतं, कंटिन्यू मुलं चालूच आहेत आत बाहेर आत बाहेर आत बाहेर, आणि त्यात उपवास असला ना की जास्त अजून त्रास होतो. तुमचं काय चाललंय? वीराने बघा कपडे बदलले, अजिबात फ्रॉक आवडत नाही तिला.
तुझ्या मुलाचा दरवाजा बंद होत.
श्री तू लागेल एकमेकांच्या, आणि ते ईशानला माराल रे पटकन. इशू तू इकडे बाळा, ये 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 इशू. हे इथं खेळत आहेत पटकन. मी क्लिनिंग पण करते थोडं, इथलं हॉल पण साफ करायचं आहे आणि त्यात हे सगळं व्हायचं आहे. हे आम्ही पट्टी निघतच नव्हती ना, तर तशीच ठेवून दिलेली, ती फक्त थोडंसं पुसून काढलं आहे. आणि ही निघालेली ना पट्टी, तर आता ही परत तशीच जॉईन करतो इथे. आणि बघतो मध्ये माळा वगैरे कोणतरी चढून सोडेलच, कारण प्लेन प्लेन बरोबर नाही वाटत. बघू आता काय विचार सुरू आहे अजून. आणि हा कापड आहे, मी ॲक्च्युली खूप वेगळा विचार केलेला आहे ह्यावेळेस डेकोरेशनचा, ग्रीनरीचं करायचं होतं, पण ठीक आहे पुढच्या वर्षी बघेन, बाप्पा देईल पुढच्या वर्षी साथ. ह्या वर्षी जरा आपलं असंच तुम्ही पण समजून घ्या, जसं होईल तसं होईल डेकोरेशन, कारण बाकीचं तर रेडीमेडच आहे. फक्त आता हे सगळं व्यवस्थित लावून घेते मी. विहान मला मदत करतोय चिटकवायला वगैरे हे सगळं, कारण मला बोलतो तू चढू वगैरे नकोस मम्मा, मी करतो हे. यांची मस्ती बघा, बापरे.
माझा फॅन नाही येत तू. एवढूसा छोटा दिला.
विहान जास्त ग्लू लावा, जास्त लाव फेविकॉल,
मी खेळत म्हणून आणि तू यायचा मग आता तुझी बारी. खेलो ले लो, खेलो.
जास्त टाक, जास्त टाक, एवढूसं नको टाकू. भिंतीला चिटकायचंय ते विहान.
खेलो दे.
नाही नाही, थोडं इकडे येते, थांब. असं व्यवस्थित सेंटर बघून लाव. ओके, ते थोडंसं गेला बघ ग्लू तिकडं. कसा रे तू असं हे केलं, हलवलंस कशाला ते? मिडलला व्यवस्थित घ्यायचं होता ना. वरती बघ, तिथं बघ, हा असा थोडासा इकडं पाहिजे विहान. ओके, आता परफेक्ट आहे, हलवू नको आता. आणि थोडा वेळ ना सुकू दे, त्याच्यानंतर फ्लावर लावू वरती. ठीक आहे, चला चालायचंच थोडंफार 19-20. मुलं एवढी मस्ती करतायत ना, बापरे. काय करतायत रे ते मस्ती? किती त्रास देतायत बघा बाबांना, जाम त्रास देतात तिघं. बसलेत तिघं जेवायला. TV बघत चालू आहे. विहान TV नाही बघायचं रे. बसलेत तिघं जेवायला आणि एक वेळ TV लावले, TV बघत बघत जेवतायत. त्यांना बघ काय लागेल ते तसं द्या विहान, जेवून घ्या. मुलांचं वगैरे झालं जेवण, तर करिश्मा आणि मी शहाळाचं पाणी पितोय, कारण पाणी आज बाहेरचं प्यायचं नसतं, माझं निर्जळी नाही आहे, त्याच्यामुळे मग ह्यांना म्हटलं नारळ तरी आणा, मग नारळ पाणी वगैरे पितोय. राजगिरा लाडू घेतलेत, केळं घेतलंय खायला. चला करिश्मा मॅडमचं एक इड आहे, काम करता करता पिणं परत खाणं वगैरे सुरूच आहे. आणि मी पण आता शहाळाचं पाणी पिते. सकाळपासून पाणीसुद्धा नव्हती प्यायली मी, काहीच नव्हतं खाल्लं, कारण मला ती सवय झालेली ना निर्जळी उपवास पकडायची, पण आता ऑप्शन नाही आहे, नाही तर मला सगळे ओरडतील, म्हणून मग शहाळ्याचं पाणी पिते आणि राजगिरा लाडूच खाते, कारण मला केळं पण चावून काय खायचं नसतं आज. पण ठीक आहे चला, थोडंसं गोळ्या घेण्यासाठी पोटात काहीतरी आधार हवा, त्याच्यासाठी मग ते गरजेचं आहे. तर चला पटकन आम्ही हे सगळं नारळ पाणी वगैरे पितो, थोडंसं खातो, त्यानंतर गोळ्या औषधं घेते आणि त्याच्यानंतर आराम करून मग ताईच्या पार्लरला जाणार आहे मी.
हो, झोपून उठले आणि आता आम्ही हे फक्त इथं ना टेबलवर हा सगळा पडदा वगैरे लावायचा आहे ना, तर तो लावून घेत आहेत. त्यांना सांगते मेजरमेंट वगैरे, मी येईपर्यंत ते करतीलच. मी आता चालले ताईकडे, कारण ताईला पण भेटायचं आहे मला. तिचं पार्लरचं ओपनिंग झालेलं परवाच, तर मी काही गेली नव्हती. मग विचार केला थोडा वेळ जाऊन येते तिथे पण, आणि मला पण जायचं आहे. मी मगाशीच बोलले की मला जास्त काही नाही, फक्त आयब्रोज करायचे आहेत आणि तोपर्यंत ते हा काम करून ठेवतील. मग आल्यानंतर मकर वगैरे बघू कसं करायचं ते सेट वगैरे, आणि लाईट्स सोडायचे आहेत, बस एवढंच करणार आहोत. आणि इथलं तोरणाचं पण बघतो आता मिडलला कुठले तोरण वगैरे लावता येतात का, तसं करून घेईन. आणि वीरा मॅडम पण झोपल्यात, जवळजवळ किती 4:30 पावणे वाजला ती झोपली आणि आता 5:15 झालेत. सगळं काढून ठेवलेत जे जे लावायचे आहेत आम्हाला वस्तू त्या, आणि मॅक्झिमम 6-6:30पर्यंत यायला पाहिजे मला.
हो फुल
हो हो, तुम्ही हे सगळं हे करून ठेवा, सेट करून ठेवा, मी आल्यावर बघते.
समज बेटा आणते ना.
हां, चिकटपट्टी पण घेऊन सगळ्याच बऱ्याच गोष्टी आहेत, सगळंच आणायचं. थोडं डेकोरेशनचं सामान पण घेतोय. आलो इथे तर नेहमीच्या शॉपमध्ये,
हे किती आहेत? 25ला किती आहे?
सक्षममध्ये.
एक पीस, एक माळ किती आहे?
मला हे आवडले तसे मिडलला, पण ते बाकीचं पण तसंच पाहिजे ना. इथं पण येतो.
35ला एक आहे.
आणि ह्यातले हे विचारा कितीला आहे?
तो 35ला दोन एक, 35ला एक.
एक 35ला. हे छान वाटतील असे मध्ये मध्ये लावा, पण ते चिटकायला लागतील परत पडायचे.
ते चिकटतील काय?
ते पण चिकटले पाहिजेत ना. हे असंच बरं वाटेल, एक एक माळ आणि असं साईडनी सोडलं तरी छान वाटेल.
काय माळ
माळ आहे ना, त्याच्यामध्ये एक एक सोडायचं आहे.
एवढी जागा आहे काय?
मग
झाला 35ला एक सिंगल आहे. एकच ना? एकच आहे.
बघा मग काय हे असं, मग हे चिटकायला पण पाहिजे हो. आपली भिंत खरबडीत आहे ना, ती चिटकत नाही. कंठी बघायची का? कंठी
कंटी घ्यायची, कुठली घ्यायची? घेऊ
कंठी बघ, बघा ती पहिले हे करून कशी वाटेल.
काय करू? चांगले
हां घेऊ तीच, चला.
चौके हे. अजून काय घ्यायचं बटन बघ.
ते तोरण ना,
तो घेऊ का पडदा? हा हा घेऊ काय?
नको तो पडदा, तो नको पडदा.
मला हे पानच जाम आवडलेली, हे पानं, पण ते चिकटलं पाहिजे नुसतं,
हा घे सर, घे मग. ते बघ चित्र बघू आपण. चल. हे बघ, पूर्ण सिल्वर पण असं आहे.
नको तसं.
ती पानं दे ना, ती पानं दे ना तुला मोठी मोठी ती पानं कुठल्या कलर कलर बघ कुठला आहे.
आपलं ते गोल्डन आहे ना, मग त्याला
गोल्डन नाही आहे,
मागचा येल्लो आहे ना आपला बॅकग्राऊंड.
पिंकिश आहे.
आपल्याच माळा घेतो आणि मध्ये असे गोंड्यांचे सोडतो. हा चार घ्या, चार असे आहेत घरी, हे सोडता येतील पटापट बाजून. जाते आता पार्लरला आणि ताईंना रिनोव्हेट केलंय थोडं पार्लर. जय जय रघुवीर समर्थ. रिनोव्हेशन केलंय आणि न्यू पार्लरचा सेटअप एकदम भारी आहे, आवडलं मला खूप मस्त. इथे फक्त काय हे होतं का फेशियल वगैरे, दत्तांची प्रेम. तर माझ्याकडून ताईला छोटंसं कॅडबरीचं स्वीट, नंतर काहीतरी Gift आणेन मी.
Thank you.
खूप घाईत आहे, गडबडीत आहे, समजून घे. आणि मला खूप छान वाटतं की ताईनी छान असं पार्लरचं सेटअप केलं आहे रिनोव्हेशनसाठी. म्हणजे रिनोव्हेशन नाही, आधी इकडे सगळं त्यांचं फॅन्सी ड्रेसचे वगैरे रिलेटेड वस्तू होत्या, ते पण आहे सगळं.
आहे ते पण वरती आहे.
आणि ऑलराऊंडर आहे ताई.
अजून जरासं वाढवलंय. Thank you तुमच्या आशीर्वादाने, सर्वांच्या सपोर्टमुळे.
ताई खूप करत असते, ताई खूप काही करत. तुझे आशीर्वाद आहेत आमच्यासोबत, तुझ्यामुळे आम्ही बरंच काय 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 शिकलोय. तर चला आता जाते घरी, घरी जाऊन पण सगळं ते सगळं करायचंच आहे. आणि त्याच्यानंतर कसं डेकोरेशन थोडंफार करतो तर ते पण शेअर करते तुमच्यासोबत. चला बाय, भेटू पुन्हा, बाय.
Bye bye.
छान वाटलं. आणि अशीच प्रगती कर, नावातच प्रगती आहे, नावच प्रगती आहे, तर अशीच प्रगती करत राहा. आणि आम्ही सगळे आहोत सपोर्ट करायला. आपण कधीतरी पार्लरचं हे करू, व्हिडिओ करू एक दिवस.
एक दिवस करूया.
तर चला मी जाते, हे पण वाट बघत असते. आणि मला ना थोडीशी शॉपिंग पण करायची आहे वीराची आणि माझी, तर ती पण जाता आता पटकन करून घेते. कॉस्मॅटिकचं पण आहे इथे शॉप, परत क्रीम वगैरे सगळंच असतं ना ताई पार्लर रिलेटेड. तर आता बघते आत ना पण काहीतरी आवडतं तसं ते पण घेते. निघाले पार्लरमधून, आता वीराला एखादा ड्रेस वगैरे बघते, मला कुर्ती घ्यायची ती घेते आणि त्याच्यानंतर घरी जायला निघेन. चला कुर्तीच बघते अशी. हा एक आहे ना कलर. वीराला फक्त बघते आता टी शर्ट नाही तर काय आवडतं तसं. एकदम तर मध्येच नेहमीचाच शॉप आहे तिथेच घेते. तिला पण काहीतरी घेतल्यासारखं. विहानची ती करतील शॉपिंग.
डेकोरेशन ती बरोबर झाली.
असे बघितले तीराला टी शर्ट. हां, फक्त असं. ओके. आणि हा एक आहे ना. ओके, फ्रॉक बघते. फ्रॉक घालायलाच मागत नाही ती.
येते का पूर्ण?
येते येते. असे आहेत ना, हे पण दाखव असं रेग्युलर. अगं ते कसं घरात घालायला बरे पडतात. ओके, बघते आता ह्यातलं तर सिलेक्ट करतेच आहे. हा एक कलर आहे रेग्युलर. विहानची पण खरेदी करून घेतो पटकन आम्ही आता. त्याचंच राहिलेले कुर्ते वगैरे बघतो त्याला जीन्सवर. लाईट कलर घ्या त्याला, लाईट कलर छान दिसतात.
नाही, सांग सांग मग हे नाही. 850 750.
तो काय बोलत नाही, काय करणार कुठला?
डार्क नका घेऊ.
लगेच संपले, एम साईज आहेत नाही.
हा पण कलर छान आहे.
वन साईड जास्त नाही झालं चालत, सिम्पल
तोच आवडलाय कलर. मी आले पार्लरमधनं आणि ह्यांनी सगळं ना डेकोरेशन केलं आहे. फक्त आता मखर आणून तिथं मांडायचं आहे. मी दाखवते तुम्हाला. मी येईपर्यंत यांचं सगळं ऑलमोस्ट झालं. विहानची पण मदत झाली. मी येईपर्यंत ना मला 7 वाजले. तर आता पटकन इथलं तर झालेलं आहे. करिश्मा आणि मी पटकन आता जेवण पण बनवून घेऊ. बघते आता काय करायचं आहे कसं ते, आणि डेकोरेशन पण दाखवते तुम्हाला. तर अजून चालूच आहे. असं झालं आहे डेकोरेशन ऑलमोस्ट. फक्त आता मखर इथं ठेवायचं आणि लाईटिंग सोडायची सगळीकडे.
पप्पा चला.
छान वाटते.
मी काल तिसरे.
मी येईपर्यंत ह्यांनी, विहान आणि यांनी काम केलं तर ते बरं वाटते मला.
खाम फुट फुट गया है.
क्या हुआ है?
खाम फुट फुट गया है.
घाम फुटफुट गए. कष्टाच कष्ट कष्ट.
संध्याकाळी बरोबर तुला भेटणार आहे.
हाँ?
मग घाम फुटला आणि काय झाला?
मेरे को क्या दे रहे हो बबुआ?
सगळी आमची तयारी सुरूच आहे. आता करिश्मा आणि मी थोड्या वेळाने जेवण पण वगैरे पण करून घेऊ, कारण 7 वाजून गेले, 7:15 झाले जवळजवळ. तर तिला बोलली मी जरा आता आवरून येते माझं आणि त्याच्यानंतरच मग आपण जेवणाला वगैरे लागू. तर असं सगळं चालूच असतो. गणपती आहे, सण आहेत, त्याच्यामुळे सगळे एकत्र आहोत आम्ही आणि खूप आम्ही एन्जॉय पण करतो आणि त्यासोबत कामं पण चालूच आहेत. तर तुम्हाला डेकोरेशनचं दाखवलं, आता हे अर्धाच झालेलं आहे. त्याच्यानंतर आता मखर वगैरे सगळं करायचं, परत क्लिनिंग करायची इथली हॉलमधली, तर त्यासाठी पण थोडासा वेळ जाईल आमचा. तर होपसो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी हरतालिका पूजन, परत आमचं गणपती डेकोरेशनची सगळी तयारी, थोडंसं बाहेरची शॉपिंग वगैरे सगळं सगळं शेअर केला. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.